सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या म्हसरूळ परिसरात एका चिमुरडीचा संशयास्पद मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. आईनंच चिमुरडीच्या मृत्यूबाबत शंका उपस्थित केल्यानं दफन केलेला मृतदेह पोलिसांच्या मदतीनं उकरून काढण्यात आलाय. चिमुरडीचा पाय घसरून विहिरीत पडून मृत्यू झाल्याचा प्रकार वडिलांकडून सांगण्यात आला होता. आई माहेरी असल्यानं वडिलांनीच मुलीचा दफनविधी केला. मात्र माहेरी असलेली आई हिनंच आपल्या लेकीचा पित्यानंच बळी घेतल्याचा संशय व्यक्त करत पोलिसात धाव घेतली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पोलिसांनी आता तपास सुरू केला आहे. वैष्णवी विकास वळवी ही चिमुकली मखमलाबाद शिवारात सोमवारी पिंगळे नामक एका शेतकऱ्याच्या शेतात विहिरीत पडली. तिच्या पालकांनी शोध घेतला असता 1.5 तासानंतर विहिरीत पाण्यावर मृतदेह तरंगताना आढळून आला. शेतमजुरांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढून खासगी रुग्णालयात हलवण्यात आला. तिथे खासगी डॉक्टरांनी तपासून मयत घोषित करत मृतदेह जिल्हा रुग्णालयात नेण्यास सांगितले. मात्र आई नांदगावी माहेरी गेलेली असल्यामुळे तिला येण्यास उशीर होणार असल्यानं पिता विकास वळवी यांनी वैष्णवीचा मृतदेह स्मशानभूमीलगतच्या मोकळ्या जागेत पुरून टाकला. याबाबत म्हसरूळ पोलिसांना कुठलीही माहिती कळवण्यात आलेली नव्हती. यामुळे वळवी यांचे कृत्य संशयास्पद असून मुलगी झाल्यापासून ते वाद घालत होते, असा आरोप त्यांच्या पत्नीनं केलेला आहे.
माझं नाव विद्या विकास वळवी. मी राहायला नांदगावला आहे. पण आता सध्या हे माझ्या पोरीचं असं घडलं तर मला इथं यायला लागलं. माझ्या सासून त्यांनी मला लग्न झाल्यापासून खूप त्रास दिलाय. लग्नाला 4 वर्ष होत आले. सासून ते लय घाण आहे सगळेचे सगळे. आणि माझ्या पोरीचं मला कळू सुद्धा दिलं नाही त्यांनी. हे 5 वाजता घडलं आणि त्यांनी मला रात्रीच्या 7:30ला सांगितलं. ते असे डायरेक्ट सांगायला लागली का पोर तुझी विहिरीत पडून गेली, खेळता खेळता चालली गेली अचानक आणि विहिरीत तिचा पाय सरकला आणि पडली म्हण. आणि तिकडं फोन करून सांगतात का तिला आम्ही डाग लावून आणि जाळून दिला. आणि मग आता मी तिकडून कंप्लेंट टाकली नांदगावहून, तेव्हा माहिती पडलं का तिला दाबले गेलंय गड्डा खोरून. तिथं नाशिकला फोन लावलं पोलिसांना, तेव्हा ते सांगायचे का ती, मग मी मला माहिती पडलं तिकडं का तिला जाळलंय
नेमकं कोणी तुमच्या नवऱ्याने?
त्यांनी, असं वाटतं सांगायचे ते तिकडं फोन लावून आणि का आम्ही तिला जाळून टाकलं.
अच्छा.
मी कंप्लेंट टाकल्याच्या नंतर मग माहिती पडलं का तिला दाबलं त्यांनी गड्ड्यामध्ये.
कुठं गड्डा करून दाबला होता?
इथं मखमलाबादला मशानभूमीच्या मागे.
पतीने मुलगी विहिरीत बुडून मृत्युमुखी पडल्याची खबर दिल्यानंतर आईनं मखमलाबाद येथे दुसऱ्या दिवशी सकाळी धाव घेत मंगळवारी 112 क्रमांक फिरवून पतीने मुलीचा खून करून विहिरीत फेकून दिल्याची माहिती कळवली. यानंतर न्यायालयाच्या आदेशानं पोलीस अधिकारी, तहसीलदार आणि पंचांच्या उपस्थितीत वैष्णवी विकास वळवी या चिमुकलीचा मृतदेह पुन्हा स्मशानभूमीतून उकरून काढण्यात आला आणि शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर वैष्णवीच्या मृत्यूमागील नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. या अहवालावरून पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
दिनांक 10/3/25 रोजी एका महिलेने 112 नंबरवर कॉल करून माहिती कळवली की तिची मुलगी 1.5 वर्षाची, हिच्या मृत्यूविषयी तिला घातपाताचा संशय आहे. त्यानुसार जेव्हा ती 11 तारखेला पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे आली, त्यावेळेस तिने सांगितले की तिची मुलगी 1.5 वर्षाची तसेच तिचा पती आणि सासू इतर काही व्यक्तींबरोबर शेतामध्ये कामाला होते. त्यावेळेस विहिरीमध्ये पडून तिच्या मुलीचा 1.5 वर्षाचा मृत्यू झाला आणि ह्याविषयी तिला शंका आहे. याविषयी अधिक माहिती घेतल्या असता 10 तारखेला दुपारची ही घटना होती, परंतु त्यानंतर त्या लहान मुलीच्या वडिलांनी, सासू आणि इतर नातेवाईकांनी लगेच तिचा अंत्यविधी करून तिचा दफनविधी करण्यात आला होता. परंतु त्या मुलीच्या आईने तिच्या लहान मुलीच्या मृत्यूविषयी शंका व्यक्त केल्यामुळे तहसीलदार यांच्या समक्ष पंचनामा करून दफनविधी केलेला त्या लहान मुलीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि त्याला पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेला आहे. या घटनेमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार तसेच इतर पुढील तपासानुसार जे काही पुरावे मिळतील त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
दरम्यान मुलगी झाल्यापासून ते वाद घालत होते असा आरोप त्यांच्या पत्नीनं केलेला आहे. सध्या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू असून पोलीस तपासात आणि शवविच्छेदन अहवालात काय निष्पन्न होतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.